नमस्कार. बिलोली नगर परिषदेसाठी मतदान फक्त आता दोन दिवसावर येऊन ठापलेलं आहे आणि आज आपण सकाळी सकाळी आपण बिलोली शहरामध्ये आलेलो आहोत. जे सकाळी मॉर्निंग वॉकला लोक येतात, जे काही सकाळची खरेदी असते त्या खरेदीला लोक येतात. आता आपण माझ्या पाठीमागं पाहू शकता, या ठिकाणी एखाद्या व्यक्तीने शेकोटी करून पेटवलेली आहे. आपण या लोकांना, नागरिकांना, मतदारांना विचारणार आहोत की त्यांनी आपल्या विकासासाठी बिलोलीकरांचं मत, आपलं मत ते कोणाला देऊ शकतात आणि त्यांची भावना काय आहे, त्यांना काय वाटते नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांना काय वाटते, आपण त्यांना विचारायचा प्रयत्न करणार आहोत. अं, मामा, अं, काय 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 सांगता, मतदान आहे आपल्या बिलोलीचं, अं, काय वाटते तुम्हाला विकासासाठी कोणाला मतदान देता, कोणाला देता येईल, काय सांगते
बघून नंतर हो द्या, हो द्या ना थोडं.
तरी काय वाटते तुम्हाला? आता चार पाच उमेदवार आहेत अ, नगराध्यक्ष पदासाठी, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, वंचित अ, आपले आघाडी आहे, बिलोली आघाडी आहे, काय सांगता,
हो द्या, हो द्या.
काय वाट काय सांगाल मामा?
मग- मग- मग.
म्हणून म्हणून की न- नवीन परिवर्तन करावं काय.
नाही नाही.
सांगा सांगा काय वाटते तुमच्या मनात काय आहे नेमकं, काय वाटते?
नवीन परिवर्तन करायचं आहे आता.
नवीन परिवर्तन करायचं आहे.
हा, नवीन आता जुन्या लोकांना जर पुष्कळ बघ, आता नवीन परिवर्तन बघ, करून बघ.
हा. मग आता अ, तुम्हाला विकास अ, अ, झाला नाही असं वाटते का?
करायचा विकास झाला नाही ना, विकास झाला नाही, कुठे विकास झाला?
विकास झाला नाही.
हा.
विकासासाठी तुम्हाला मतदान नवीन करायचं आहे.
नाही.
अ, काय सांगाल, काय सांगाल मामा?
काही बोलणार.
हा, थोडा आपण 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 या ठिकाणी चाय टपरीवर सुद्धा जाणार आहोत. आज सकाळच्या सकाळच्या पहारी लोक या ठिकाणी आलेले आहेत. सकाळी मॉर्निंग वॉकला सुद्धा मी सुद्धा आलेला असल्यामुळं सकाळी आपण या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया, मतदारांच्या प्रतिक्रियासाठी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, अ, नमस्ते साहब, अ, क्या बोलना चाहते हैं? अभी बिलोली का इलेक्शन है, आपकी राय क्या है?
अपने राय क्या है बोले तो अब सबके संगात अपन है.
हाँ, आपको क्या लगता है किसको वोट जाना चाहिए बिलोली शहर विकास के लिए?
हिस्सा के लिए अब तो खाली दो चल रहे फिलहाल, कोबसी कांग्रेस, फिलहाल दो की चल रही रखती.
कौन चल रहे? हाँ.
अब उसमें है बांध, अब कौन आता क्या आता जनता के हाथ में है, हम अकेले नहीं बोल सकते.
हाँ. हाँ. हाँ, दो चल रहे फिलहाल.
फिलहाल दो चल रहे. ये धनुष बाण तो उन्हें अपक्ष है चल रहा, ये तीनों की टक्कर चल रही फिलहाल हमारे फिलहाल गांव में.
किसके किसकी चल रही टक्कर?
धनुष बाण, कांग्रेस, वो बस से
हाँ. हाँ. कब से तीनों में से ला, तीनों में से आएगा कोई भी?
कोई भी एकला आता जरूर है.
आपको क्या लगता है पिछले दस साल से विकास हुआ बिलोली का?
होया ना होया उ- उसको काउंसलर को मालूम, अध्यक्ष को मालूम. अब हमारे गली में कुछ भी नहीं होया तो हम क्या बोलेंगे.
है.
तीनों की टक्कर चालू है.
चालू है. एकला एक कोई भी आता आए तो कांग्रेस में नहीं तो को बस में दोनों में एक निकलता बस.
या ठिकाणी आपण पाहू शकता अजून काय आहेत, काय सांगाल दादा? पुन्हा मतदानाच्या संदर्भात काय सांगाल?
काय सांग ना, आम्ही आम्ही काय सांगाव?
काहीतरी सांगा.
काय बी सांग ना आम्ही.
कोणाला कोणाला निवडून कोणाला निवडून द्यायचं आहे, काय वाटते बिलोलीच्या विकासासाठी?
गप्प बसला ना.
कब्बशी. हा, तेच म्हणलो म्हणजे संतोषाचा कुलकर्णीच्या आघाडीच्या संदर्भात अ, विकासासाठी तुम्ही मतदान करणार आहात, त्यांच्या कामावर आपण समाधानी आहात.
मतदान करणार आहोत. हा.
असं आज या ठिकाणी काही लोक आहेत की मतदार आहेत की जे आघाडीच्या संदर्भात सुद्धा सकारात्मक बोलत आहेत आणि अजून काही लोक आहेत या ठिकाणी. काय काय दादा? हा हा तुम्ही जाऊन द्या. आप- आपण इकडे काय आहेत अजून, इकडे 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 काही लोक आहेत अजून. अं, दादा अं, काय सांगाल, बिलोलीचं मतदान आता दोन दिवसावर येऊन ठेपलेलं आहे, किसको कोणाला मतदान करावं वाटते, काय सांगता?
नाही, आमचं मतदान कसं आहे माहिती आहे काय, नियोजन केलेलं आहे, सांगणं आवश्यक नाही तसं काही.
बरोबर बरोबर. काय वाटतं तुम्हाला?
हा, तर काय तर फक्त दोघाचा मुकाबला होईल, काँग्रेस आणि कब्बशी बस.
हा बस.
लेट संतोष कुलकर्णी दादा यांचं आहे चांगलं, बघू काय होईल ते.
हम्म. बस आणि काँग्रेसमध्ये टक्कर आहे समजा.
काँग्रेसमध्ये टक्कर चांगल्या प्रकारे आहे, होऊ शकते दोघात जे झालं ते दोघात.
हा, दोघांमध्ये
हे आमचे संजय कानोरे आहे.
काय काय सांगाल, अं, काय वाटतं तुम्हाला, दोन दिवस उरलेले आहेत मतदानाचे,
यावेळेस बिलोली शहरात अ, नगरपालिकेचे मतदान येते अटीतटीचा सामना आहे. काय
दोघात काय वाटाल?
दोघांमधून अ, काय बोलू, अ, दोघंच लढत आहे आणि पब्लिकच्या हातात आहे मतदान.
दोघात लढत आहे, पब्लिकच्या हातात आहे सगळं. आता मतदान आहे बिलोलीचं, मतदान कोणाच्या बाजूने देणार आहोत, काय सांगताय? हा सांगा.
मतदान हा कुक कुकडून टाकू शकता ना आपण, तसं नाही ना.
हा कोणाला काय वाटते तुम्हाला, कोणाला द्यावं वाटते?
मला आम्ही आहो काँग्रेसचे, आम्हाला काँग्रेसच पाहिजे बाबा.
हा कट्टर काँग्रेस.
हम्म सगळं टाकता पण मी काँग्रेस शिवाय आम्ही कोणालाच टाकणार नाही.
सांगा, आमचं काय नाही, तुम्हाला कोणाला निवडून द्यावं वाटते ते सांगा.
तुमचं म्हणणं काय आहे सांगा. आम्ही ज्याचं खाताव त्याला टाकावंच लागते आम्हाला.
हा
आम्ही त्याला टाकण्या गेलं आम्ही उपाशी मरून जातो. आता तुम्ही आज येत्या उद्या येईना, येता का येईना, मग आम्ही कोणाचे पाया धराव सांगा, धराव कोणाचे?
काँग्रेस काँग्रेस तुमचं पर्याय.
हा पर्यंत काँग्रेसच आहे, मायबाप आमचं त्यांनाच आहे, दुसरं कोणी नाही. ऐका तुम्ही सांगा.
आज सकाळी सकाळी पुन्हा सुद्धा आपण इथं पाहू शकता की काही व्यक्ती या ठिकाणी चहा घेत बसलेले आहेत. आपण यांना सुद्धा विचारणार आहोत. अ, काय सांगाल दादा, मतदानासंदर्भात कोणाला कोणाला मतदान होऊ शकते, काय सांगाल?
जो कोणी विकास करेल त्याला मतदान.
म्हणजे आता दोन दिवसावर मतदान आले, विकास करण्याची तर गरजच नाही, आता मतदान करण्याची गरज आहे. कोणाच्या बाजूने मतदान जाऊ शकते?
ते बोलताय ना.
आ, काय सांगाल, तुम्हाला काय वाटते?
आज घडीला अं, बिलोली शहरामध्ये जे नवीन चेहरे उभे आहेत आणि मला असं वाटतं की बिलोलीचा जर विकास पाहिजे तर बिलोलीसाठी आज घडीला जे जे कोणी नवीन व्यक्ती थांबलेले आहेत, मी म्हणत नाही की प्रत्येक या पक्षाला द्या आणि त्या पक्षाला द्या मतदान, असं मतदान करायचं की बिलो बिलोलीचा विकास व्हायला पाहिजे. आज घडीला सांगतो तुम्हाला, बिलोली उंदीर पळाल्यासारखं या धड्याला ते त्या धड्याला फक्त एका रोडवरच बिलोली संपली असं कळते मला. मी पाहिल्यापासून तर काही विकसित झालेलं नाही आणि फक्त दारू, मटका, गुटखा ह्याच्यामध्येच बिलोली सगळं सामावलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात आज आज घडीला मोठा रोड झालाय म्हणले त्याच्यात डिवायडरचं बी कन्वर्ट नाही. आज तुम्हाला सांगतो, आपल्या बाजूला कोंडलवाडी आहे, त्याला डिवायडर पण दिलेला आहे. आपली तालुका असून आणि डिवायडर बी नाही. आणि सध्या आपण आज घडीला विकसित म्हणलं तर प्रत्येक बारीला तेच तेच व्यक्ती निवडून द्या असं मी बिलोली जनतेला कळायला पाहिजे. ह्या वेळेस नवीन चेहरे, नवीन व्यक्ती, नवीन मुलं राजकारणामध्ये उतरलेले आहेत, हा नवीन चेहऱ्याला संधी द्यावे अशी आमची मत आहे.
अ, काय सांगाल?
मतदान करा, शंभर टक्के मतदान करा, कोणत्याही पक्षाला करा, पण शंभर टक्के मतदान करा. मतदान चांगल्या लोकांना करा.
चांगल्या लोकांना. नक्की आपण जर या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केला तर सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला आलेले लोक आहेत, मात्र यांनी आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी काही लोक टाळाटाळ करत आहेत, मात्र त्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा या ठिकाणी उल्हास दिसत आहे. मात्र या ठिकाणी आघाडी आणि काँग्रेस अ, सोबतच इतर पक्षाची या ठिकाणी टक्कर आहे आणि या टक्करमध्ये अ, कोणीही काँग्रेस काँग्रेस आणि अ, बिलोली शहर विकास आघाडीचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दोघांमध्ये टक्कर आहे आणि या दोघांमधून कोणी जरी विजयी होईल अशाच प्रकारच्या भावना या ठिकाणी नागरिक व्यक्त करताना दिसून येत आहेत.